शिरोळ नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीकरता उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी इच्छुक उमेदवारांनी आपल्या समर्थकांसह शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज निवडणूक विभागात दाखल केले. सोमवारी नगराध्यक्षपदासाठी 4 तर नगरसेवक पदासाठी 32 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून सोमवार अखेर नगराध्यक्षपदासाठी 9 तर नगरसेवक पदासाठी 110 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. दरम्यान आज मंगळवारी उमेदवारी अर्जांची छाननी होणार आहे. सोमवारी नगराध्यक्षपदासाठी सौ योगिता सतीश कांबळे, सौ संगीता दगडू माने, शिवशाहू विकास आघाडी प्रणित यादव पॅनल, अपक्ष सौ प्रियंका प्रमोद काळे, सौ करुणा जनार्दन कांबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. नगरसेवक पदासाठी 32 उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी अनिलकुमार हेळकर यांच्याकडे दाखल झालेत. यामध्ये प्रभाग क्रमांक 1 आरती विजय सावंत, राजर्षी शाहू आघाडी, राहुल अशोकराव यादव अपक्ष, सौ विदुला विराजसिंह यादव, ज्योत्स्ना पृथ्वीराजसिंह यादव अपक्ष. प्रभाग 2 सौ नम्रता रोहित संकपाळ, महेश पिलाजी माने अपक्ष. प्रभाग 3 आकाश राजेंद्र माने अपक्ष, सौ प्रतीक्षा अमोल कांबळे ताराराणी आघाडी. प्रभाग क्रमांक 4 हरीश दत्तात्रय गांगुर्डे अपक्ष. प्रभाग 5 अमरसिंह कृष्णराव शिंदे, सौ अस्मिता आशुतोष माळी राजर्षी शाहू आघाडी, अमरशंकर खडके, सौ स्नेहा अमरसिंह शिंदे अपक्ष. प्रभाग 6 शाहू सुकुमार कोळी, उमेश रावसो सावंत, प्रमोद धनाजी पाटील, उर्मिला हरीश गांगुर्डे अपक्ष, प्रवीण संभाजी खाडे राजर्षी शाहू आघाडी, सौ रेखा बाळासाहेब कोरे शिवशाहू विकास आघाडी प्रणित यादव पॅनल. प्रभाग 7 सौ भारती गुंडाप्पा बन्ने, दिग्विजय संपतराव माने राजर्षी शाहू आघाडी, सौ पद्मावती सुरेश फल्ले शिवशाहू विकास आघाडी, प्रदीप व्यंकटराव भोसले ताराराणी आघाडी, दैविका शरद मोरे, संध्या सुनील फल्ले अपक्ष. प्रभाग 8 सौ शोभा सुरेश माने राजर्षी शाहू आघाडी. प्रभाग 9 सौ रितिका अभिजित माळी राजर्षी शाहू आघाडी, शिवाजीराव वसंतराव माने देशमुख भाजपा. प्रभाग 10 दिग्विजय अनिल माने गावडे, अमर मारुती माने अपक्ष यांनी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.